Daryapur नगरपालिकेच्या निवडणुकीत जर आपण पाहत असाल की आता सर्वच पक्ष यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. अशातच आता जर आपण पाहत असाल की शिवसेना उबाठा गटाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी भावनाताई भुतडा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर त्यांना पाठिंबा RPI Gavai गटाच्या वतीने सुद्धा दिला आहे आणि मनसेने सुद्धा पाठिंबा दिला आहे. आपल्यासोबत RPI Gavai गटाचे नेते आहेत. गवई साहेब, काय सांगाल, तुम्ही युती केली आहे मनसे, उबाठा आणि RPI, काय वाटतं सध्याचं राजकीय परिस्थिती?
Daryapur नगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि रिपाईची युती झालेली आहे. प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. एक माझा दौरा झालेला आहे. या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर भावना भुतडा या उभ्या आहेत. यांच्यासोबतसुद्धा माझा प्रचार दौरा झाला. अतिशय सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे. 12 प्रभाग आहेत. 12 प्रभागापैकी केवळ एक अ मध्ये आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनिल गवई उभे आहेत. त्यांचे चिन्ह कैची आहे आणि उर्वरित सर्व ठिकाणी आम्हाला मशालला आम्ही पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळे एक अ मध्ये कैची आणि उर्वरित ठिकाणी मशाल या ठिकाणी सगळ्या मतदारांना मी आवाहन केलेलं आहे की या चिन्हांसमोर त्यांनी बटन दाबावं आणि शिवसेना, मनसे आणि रिपब्लिकन युतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे. अतिशय सज्जन होतकरू उमेदवार आम्ही दिलेले आहेत. नगराध्यक्षाचे उमेदवार अतिशय टॅलेंटेड आहेत, शिकलेले आहेत, विजन आहे. उद्या या Daryapur नगरपालिकेचे कायापालट करण्याच्या त्यांच्यामध्ये क्षमता आहे आणि उर्वरित ठिकाणीसुद्धा आम्ही चांगले उमेदवार दिलेले आहेत. तेव्हा सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशा प्रकारची कडकडीची विनंती मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने करतोय. आणि कोणत्या अपप्रचाराला आपण बळी पडू नका. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पाठिंबा केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्याच उमेदवारांना आहे.
तुम्ही काँग्रेससोबत युती करणार होता असे ठरलेलं होतं.
आम्ही महाराष्ट्रामध्ये काँग्रेससोबत युती केली, परंतु असं होता कामा नये की त्या आपल्याला जसं पाहिजे तसं वागावं आणि या नगरपालिकेमध्ये आणि अंजनगाव नगरपालिकेमध्ये काँग्रेसने आम्हाला म्हणजे बरं चांगली वागणूक दिली नाही. अशा प्रकारे वागणूक होती की आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ पक्षाची आम्हाला काहीच गरज नाही. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या जनतेने यांना उत्तर द्यावं की बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा पाठिंबा भेटल्याशिवाय Daryapurमध्ये आणि अंजनगावमध्ये टिकाव लागू शकत नाही. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या मानणाऱ्या सगळ्या जनतेला, म्हणजे सगळे जे आहेत अनेक धर्मामध्ये अनेक समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहेत, तर सगळ्या बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या लोकांना मला अशा प्रकारचं आव्हान, त्या सगळ्यांना अशा प्रकारचं मी आव्हान करतो की ही जी भूमिका आहे की आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाची गरज नाही आहे, ही जी भूमिका आहे त्या भूमिकेला चोख उत्तर त्यांनी 2 तारखेला मतदानामध्ये द्यावं आणि 3 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचेच लोक निवडून येतात, शिव शाहू फुले आंबेडकर यांच्याच विचारांचे उमेदवार निवडून येतात हे दाखवून द्या.
खासदार बळवंत वानखडे म्हणतात की Daryapurाचा विकास करायचा असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
आता मी याच्यावरती टीका करत नाही. मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे की अतिशय चांगला नगराध्यक्षासाठी आम्ही उमेदवार दिलेला आहे आणि काँग्रेसशिवाय पर्याय म्हणजे काय? आता कुठे काँग्रेसचं काय राहिलं काय याबद्दल आम्ही बोलणार नाही जास्त, परंतु आज काँग्रेसने सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे होतं. मला जी ही भूमिका आवडली नाही की बाबा आम्ही मनसेला घेणार नाही आणि आम्ही राज ठाकरेंना घेणार नाही. आज जे काय घडत आहे, जे काय देशामध्ये घडत आहे, त्या देशावरून मला बळवंतराव वानखडेंना आणि काँग्रेस पक्षाला सांगायचं आहे, विकास तो सोडा, आज तुमचं अस्तित्वच संपत आलेलं आहे.